Audio Jungle.
ज्येष्ठ समाजवादी नेते, विचारवंत ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे अनंतात विलीन. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह हजारोंच्या उपस्थितीमध्ये गोमारे यांच्यावर अंत्यसंस्कार. लातूर येथील ज्येष्ठ समाजवादी विचारवंत, समाजवादी नेते, समाजसेवक, ज्येष्ठ विधिज्ञ, लातूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, फुले शाहू आंबेडकरवादी विचाराचे समर्थक ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे उर्फ दादासाहेब यांचे आज वीस डिसेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजता लातूर येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये हृदयविकाराच्या धक्क्याने वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. आज दुपारी तीन वाजता शहरातील मारवाडी स्मशानभूमी येथे विविध क्षेत्रातील मान्यवर, कुटुंबीय व हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये ॲडव्होकेट गोमारे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे यांची अंत्ययात्रा त्यांच्या औसा रोड येथील राहत्या घरापासून ते नांदेड रोड रोडवरील मारवाडी स्मशानभूमीपर्यंत काढण्यात आली. या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येने लातूरसह मराठवाड्यातून विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग होता. गरिबांचा वकील आणि नेता गेला, पीडितांचा आवाज हरपला, अशा शोकाकुल प्रतिक्रिया ऐकण्यास मिळत होत्या. ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे हे गेल्या पंचवीस वर्षापासून लातूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष होते. कासारखेडा कासारखेडा जिल्हा परिषद मतदारसंघातून ते एकोणीसशे सदुसष्ट साली निवडून आले होते. लातूरला एस टी महामंडळाचे विभागीय कार्यालय व्हावे यासाठी गोमारे यांनी एकोणीसशे बहात्तर साली आंदोलन केले होते. या आंदोलनामध्ये गोळीबार व लाठीमार झाला होता. यावेळीच्या लाठीमारामध्ये त्यांच्या गुडघ्याची वाटी फुटली होती. गोमारे यांनी सत्वपरीक्षा व विचारधन नावाची दोन पुस्तकेही लिहि लिहिली आहेत. गोमारेंनी गोमारे यांनी पाच वेळा विधानसभा व दोन वेळा लोकसभा निवडणुका लढवल्या, मात्र त्यामध्ये त्यांना यश प्राप्त झाले नाही. शेवटपर्यंत त्यांनी तत्वमूल्यांचे, विचारांचे राजकारण केले. त्यांच्यावर राम मनोहर लोहिया व जयप्रकाश नारायण यांच्या विचारांचा चांगला पगडा होता. आणीबाणीमध्ये त्यांना अटक झाली होती. ते चौदा महिने जेलमध्ये देखील राहून आले होते. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, राष्ट्र सेवा दल, छात्रभारती, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, बाबासाहेब परांजपे फाउंडेशन, आपलं घर या संस्था संघटनांशी त्यांचा चांगला संबंध होता.